आंध्र प्रदेशमधील जिल्हा खम्मम येथे आगामी राष्ट्रीय अधिवेशन होणार असून या अनुषंगाने कष्टकरी संघटनेची बैठक नायगाव शहरात नुकतेच संपन्न झाली असून या बैठकीत सविस्तर मार्गदर्शन मजदूर संघटनेचे राष्ट्रीय सचिव कॉम्रेड प्रवीण नाडकर, राज्य सचिव ॲड अरविंद देशपांडे, कष्टकरी संघटनेचे नेते देवराव आईलवार, प्रा प्रकाश हिवराडे, हनुमंत हाडे यांनी केले आहे. कष्टकऱ्यांचे जीवन म्हणजेच एक समस्या बनली आहे, म्हणून कष्टकरी वर्गाची उद्याच भवितव्य आणि देशातील भाजपा सरकारची शेतकरी कष्टकरी लोकांविषयी नाकारतेपणा असून या सरकारला लोकशाही प्रजासत्ताक नको तर भांडवलशाही हवी आहे. म्हणून उद्याची विधानसभा व लोकसभेचे दिशा ठरवण्यासाठी नायगाव शहरात कष्टकरी संघटनेची नुकतीच बैठक पार पडली आहे. यावेळी ॲड B M Waghmare, doctor Prabhakar Gaikwad, Ganpat Reddy, Ramdas Kamble, A M K Bailkawad, Madhav Enchpawad, Ananda Patil Shahapure, Shahir Sahebrao Suryakar, Kailas Waghmare, Gangadhar Waghmare, Laxman Suryakar, Babu Devale Dumnes यासह अनेकांनी यावेळी उपस्थिती होती. एबीएस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
संघटनेनं आजची जी बैठक ठेवलेली आहे त्याचा उद्देश आहे की आज या देशामध्ये मोगल आले, इंग्रज आले, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, तरीही इथल्या शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार, मेहनत करणारा याच्या समस्या सुटलेल्या नाहीत. म्हणून कष्टकरी संघटना या भागामध्ये चळवळ उभा करत असताना शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, कामगारांचे, स्त्रियांचे जे जटिल प्रश्न होत चाललेले आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी कष्टकरी संघटना या बैठकीचं जे आयोजन केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आज संपूर्ण पाहताना इथलं जे व्यवस्थापन आहे हे यांच्यासाठी काहीही कामाचं नाही. म्हणून कष्टकरी संघटनेचा जो उद्देश आहे की खऱ्या शेतकऱ्यांची सत्ता, खऱ्या शेतमजूर बारा बलुतेदारांची सत्ता आणणं या संघटनेचा उद्देश आहे.